महंत रामगिरी महाराज यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाचे पैगंबर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीनं अहमदनगरमध्ये आंदोलन करण्यात आलं होतं. राज्यामध्ये ठिकठिकाणी रामगिरी महाराजांना विरोध झाल्यानंतर आज रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ हिंदू समाजाच्या वतीनं आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. शहर परिसरातून काढण्यात आलेल्या मोर्चानंतर आमदार नितेश राणे यांनी पुन्हा मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं आणि जीवे मारण्याची धमकी दिली असा आरोप मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आला असून संतप्त मुस्लिम समाजाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. आमदार नितेश राणे यांच्यावर धार्मिक भावना तसेच दोन समाजातील निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या निवेदनाप्रसंगी शहरातील मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज जो नगर के अहमदनगर के अंदर जो नीतीश राणा बोलकर आए थे, उन्होंने आकर मुसलमानों के दिलों को बड़ी ठेस पहुंचाई. उन्होंने आकर मुसलमानों के लिए डायरेक्ट ये कहा कि मेरे आने की वजह से वो घर में छुप कर बैठ गए और उन्होंने ये भी कहा कि मैं उनको मस्जिदों से निकाल कर मारूंगा. इससे पहले भी हम लोग यहाँ पर आए थे और उनको बोले थे कि भाई, ये भड़काऊ भाषण करते, इनको मत आने दो, लेकिन ये फिर भी आकर नगर का अहमदनगर का माहौल उन्होंने ख़राब कर कर गए. हम अभी एसपी ऑफिस पे भी गए थे, वहाँ जाकर हमने निवेदन दिए ताकि प्रशासन इनके ख़िलाफ़ सख्त से सख्त कार्रवाई करे. और अब हम तोपखाना पुलिस स्टेशन आए ताकि पुलिस प्रशासन उनके ख़िलाफ़ सख्त से सख्त कार्रवाई करे और मुसलमानों के लिए, बल्कि पूरे अहमदनगर वालों के लिए अमन का पुरसुकून माहौल बनाए रखे.
आम्ही नगर शहराच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की शहरामध्ये शांतता राखावी. कुठेही काही अनुचित प्रकार झालेला नाही आहे आणि सर्व धर्मियांच्या कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत अशा कृपया वक्तव्य करू नये. पोलीस प्रशासनाचा सगळीकडे सर्वत्र बंदोबस्त आहे. आपल्याला कोणतीही काही समस्या असेल तर पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, परंतु कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये आणि शहरातील वातावरण शांत व सर्व सलोखामय राहील यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनीही आम्हाला मदत करावी आणि याच्यामध्ये कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.